नमस्कार माझ्या सर्व मैत्रिणींना, मी रेश्मा क्लोथ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण आणखीन एक सुंदर असा नेक डिझाईन बघायचा आहे. त्यासाठी आपण मापं अशी टाकून घेतलेले आहेत. बघा, कमरेचं माप नऊ घेतलेलं आहे, छातीचं माप आपलं साडेनऊ आहे आणि शिलाई मार्जिन आपण दोन दोन इंच सोडलेले आहे. शोल्डर आणि मुंडा आपण पाच पाच इंच आणि साडेपाच इंच घेतलेला आहे. आता गळा रुंदी तुम्ही फ्रंट भाग तयार केलेला असला तर ते ठेवून घ्यायचं आहे किंवा गळा रुंदी आपली दीड ते पावणे दोन इंच घ्यायची आहे आणि खाली आपण गळा रुंदी ही तीन इंच घेतलेली आहे. आणि तुम्हाला जसा शेप हवा असेल, आता इथं पान गळा पण बनवू शकता तुम्ही किंवा गोल गळा पण बनवू शकता. इथं मी गोल गळा बनवलेला आहे आणि आतल्या साईडने बघा, जसा आपल्याला शेप हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही देऊन घ्यायचा आहे. आपल्या मनावरती आहे. बॉर्डरपासून आपण डिझाईन तयार करणार आहोत, तर डिझाईन तुम्ही जशी बनवाल तशीच खूप सुंदर अशी तयार होते. तर अशी इथे आपण डिझाईन तयार करणार आहोत. तर मी इथे फक्त अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे, कारण मेन कपड्यावरती आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे अस्तर. आणि ही आहे आपली बॉर्डर. तर ह्याच्यापासून आता गळा तयार करायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी कॅनव्हासवरती आपण बॉर्डर जोडून घ्यायची आहे. तर आता इथं बघा, आपण अस्तर कटिंग केलेलं होतं, तर वरती आपण अर्धा इंच सोडलेला आहे अस्तर, ते पण ठेवून कटिंग करून घ्यायचं आहे. आणि कॅनव्हासवर पण जसा आपण ब्लाऊजवरती शेप तयार केलेला होता त्याच पद्धतीने इथे शेप देऊन घ्यायचा आहे. आता इथे फक्त साईडने जी बाहेरची साईड आहे, जी डिझाईन केलेली आहे तीच कटिंग करून घ्यायची आहे. आणि हा भाग आपण बॉर्डरवरती ठेवून कटिंग करून म्हणजे शिलाई करून घ्यायचा आहे. आता इथं बॉर्डर आपली बसते का ते बघायचं आहे. जेवढा आपण कॅनव्हास कटिंग केलेला होता तेवढा बॉर्डरवरती बसला पाहिजे आपला. अशा पद्धतीने आता जोडून इथे पिन लावून घ्यायचे आहे आणि मग शिलाई करून आपल्याला कॅनव्हास जोडून घ्यायचा आहे बॉर्डरवरती. जर बॉर्डर पुरत नसेल आणि बॉर्डर एक्स्ट्रा असेल तर मधोमध जिथं आपण मधला शेप बनवलेला आहे गळ्याचा तिथे आपण एक्स्ट्रा बॉर्डर जोडून ती भाग कव्हर करायचा आहे, जर डिझाईन दोन्ही साईडला व्यवस्थित येत नसेल तर. आता इथं आपला आतला शेप आपण देऊन घेतलेला आहे. चॉकची लाईन अशी दोन्ही साईडला उठते. तर आता इथे कट करून घ्यायचं आहे, छोटे छोटे कट द्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपल्या फोल्ड व्यवस्थित होतं आणि अशी शिलाई आपल्याला मारण्यास सोपं जातं. आता ही डिझाईनची साईड आहे ती पूर्ण फोल्ड करून आपण व्यवस्थित अशी शिलाई करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण आतून कट करून घ्यायचा आहे, कारण ब्लाऊजवरती जोडण्यासाठी जसा शेप दिलेला असतो तसा आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे.
बघा, सर्व बाजूने आपण जिथं आतमध्ये कटिंग केलेलं आहे त्रिकोण आपले व्यवस्थित दिसले पाहिजे अशा पद्धतीने इथे शिलाई करून घ्यायचे आहे. अशी आपण शिलाई करून घेतलेली आहे आणि साईडनं आपण लेस लावणार आहोत. तर आता इथं हा आपण बघा उलट्या भागावरतीच आपण अस्तर ठेवलेला आहे, कारण खाली आपण कमरपट्टी जोडणार आहोत त्यासाठी. आता इथं पूर्ण आपण अस्तर जोडून घ्यायचा आहे. ठेवून उलट्या कपड्यावरती फक्त जसं आपण ब्लाऊज स्टिच करतो इथं फोल्ड वगैरे करायचं नाही, कारण आपण जी डिझाईन बनवलेली आहे ती फोल्ड करायची आहे. आता राऊंड शेप दिलेला आहे गळ्याला, तिथे पण शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे बघा आपण कॅनव्हास जोडलेला कटिंग करून घेतलेला आहे राऊंडच्या शेपने. आता मधोमध इथं पिन लावून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडला बरोबर आलं पाहिजे अशा पद्धतीने इथे कॅनव्हास जोडून घ्यायचा. आणि पिन लावायला विसरू नका, पिन लावल्यानं कसं गळा इकडे तिकडे होत नाही आणि शिलाई मारायला पण आपल्याला सोपं जातं. तो का अस्तर जोडून घेतल्यानंतर उरलेला कपडा आपण कटिंग करून घेतलेला आहे. आणि मग अशा पद्धतीने आता कॅनव्हास जोडल्यानंतर कट द्यायचे आहेत आणि हे बाहेरच्या साईडला म्हणजे आपल्या सरळ बाजूला ओपन करून घ्यायचं आहे. अशीच आपली सिंपल डिझाईन बघा तयार झालेली आहे. इथे पाच मिनिटात डिझाईन तयार होते, पण खूपच सुंदर असा लुक येतो. जर तुमची बॉर्डर उरलेली असेल तर ती कमरेला पण तुम्ही कोणताही शेप देऊन सिंपल शेप द्यायचा आणि जोडायचा. जर बॉर्डर जास्त असेल तर तसा पण गळ्याला अजूनच लुक खूप सुंदर असं येतं. आता बघा इथं मी सिंपलच लेस लावून घेतलेले आहे, समोसा लेस. तुम्हाला हवी असेल तर मोठी लेस जी ब्रॉड असते ती लावून घेतलात तरी चालेल. आता इथं जसा शेप दिलेला आहे तिथे आपण अशी लेस पूर्ण जोडून घ्यायची आहे. आणि आतल्या साईडनं तुम्हाला लेस हवी असेल किंवा पायपिंग हवी असेल तर तुम्ही लावू शकता, किंवा अशीच ब्लाऊज ठेवलात तरी पण खूप सुंदर दिसतं. आपण पायपिंग इथं लावणार आहोत जी की आपली सिल्वर कलरची येईल. साडी पूर्ण एकाच कलरमध्ये होती, एका कलरमध्ये आणि सिल्वरमध्ये. तर इथे मी सिल्वरची पायपिंग लावून घेतलेली आहे आणि तिथं आपण फ्रंट साईड पण जोडून घ्यायचं आहे, ते पुढं बघणारच आहोत आपण. तर इथं बघा आपण समोसा लेस अशा पद्धतीने पूर्ण जोडून घ्यायचे आहे. जेव्हा आपला वेगळा कलर असतो साडीमध्ये तेव्हा आपण लेस लावल्यानंतर खूपच गळा उठून दिसतो. तर आता इथं काय एकच सिल्वर लेस लावू शकत होतो, पण सिल्वर लेस जर आपण मोठी लावली असती तर त्यांना काहीच लुक दिसला नसता, म्हणून मी इथे समोसा लेस वापरलेले आहे.
अशी आपण दाब उचलून वगैरे व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. याच्यानंतर आपण टक्स द्यायचे आहे. टक्स देऊन आपण दीड इंचाची पट्टी ही कमरपट्टीला जोडून घ्यायची आहे. आता बघा फोल्ड करून इथे दोन इंच सोडायचा आहे कमरेचं जे शिलाई मार्जिन घेतलेला आणि त्याचा अर्धा करायचा आहे. अर्धा करून साईडला अर्धा अर्धा इंचावरती टक्स द्यायचा आहे. हे टक्स आपण दोन डबल शिलाई करून इथे टक्स देऊन घ्यायचे आहेत. आणि आता कमरपट्टी जोडायची आहे. कमरपट्टीला आपण इथे दीड इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे बघा. अशा पद्धतीने आता एक साईडने फोल्ड करून घ्यायचे आहे पाय पाव इंचाची. आणि कमरेला जोडते वेळी पण बघा जिथं आपण टक्स दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला चून द्यायची आहे, कारण चून दिल्यानंतर आपली फिनिशिंग व्यवस्थित येते. कारण साईडच्या भागाला फोल्ड करायचं असतं, त्याच्यासाठी थोडीशी लूज पट्टी हवी असते, त्याच्यासाठी इथे टक्स द्यायचे असतात. जिथे टक्स दिलेले आहेत तिथं आपण चून दिलेले आहे. इथं आपला गळा पूर्ण तयार झालेला आहे. तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर ठेवू शकता, किंवा आता मी इथे पायपिंग जोडणार आहे, ती आपण फ्रंट साईडला आणि बॅक साईडला दोन्ही साईडला जोडणार आहोत. तर आता इथे बघा शोल्डर जोडून घेतलेला आहे. फ्रंट साईडचे भाग मी तयार करून ठेवलेले होते, तर असे डबल शिलाई करून बघा इथे आपण शोल्डर जोडलेला आहे. असं आपण शोल्डर जोडून घ्यायचा आहे. आणि आता इथे सिल्वर कलरची बघा माझ्याकडे हा कपडा होता सिल्वर कलरचा, तर आपण इथे तिरका कपडा कटिंग करून घेतलेला होता आणि एक साईडनं पाव इंच आतमध्ये दुमडून घेतलेला आहे. आता बघा सरळ साईडला आपण सिल्वर कलरचं पायपिंगचा कपडा ठेवलेला आहे, कारण तो सरळ साईडला ठेवला आणि उलट्या साईडनं आपण शिलाई केली तर खूप कडेनं असं जेवढी आपल्याला बारीक पायपिंग हवी असेल त्या पद्धतीने शिलाई मारता येते इथे. त्यासाठी अशा पद्धतीने कपडा ठेवून शिलाई करून घ्यायची आहे, कारण आपल्याला किनारी शिलाई करून घेता येते आणि आपली पायपिंग ही खूप नाजूक अशी तयार होते. तर आता इथे कपडा आपण जोडून घेतलेला आहे सिल्वर कलरचा, फ्रंट साईडपर्यंत आपण पायपिंग केलेली आहे सिल्वरची. ह्यानं आपला ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आणि जशी आपल्याला पायपिंग आता बारीक मोठी जशी हवी असेल त्या पद्धतीने आपण हातात पकडायची आहे. आपल्या हातावरती पूर्ण डिपेंड असते आपली पायपिंग कशी बनेल आणि शिलाईवरती. आता बघा इथे आपण थोडी थोडी घेऊन अशी पायपिंग हातामध्ये पकडायची आहे आणि अशा पद्धतीने आपली पायपिंग तयार करायची आहे. गळा हा पूर्ण राऊंड शेप नाही आहे फ्रंट साईडचा, थोडासा व्हीमध्ये येतो, पूर्ण गोल असा दिसत नाही.
बघा इथं पायपिंग आपली नाजूक अशी खूपच सुंदर अशी एकसारखी इथे पायपिंग मी देऊन घेतलेली आहे. आपली जी पायपिंगला शिलाई आपण करतो, किनारी शिलाई जितकी देऊ तितकी आपली पायपिंग ही खूपच सुंदर अशी तयार होते. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण पायपिंग तयार करून घ्यायची आहे. आणि इथं आपला खूपच सुंदर असा पायपिंग लावून ब्लाऊज सिंपल, काहीच खर्च नाही, पाच रुपयेमध्ये ही समोसा लेस येते. तर एवढ्यामध्ये आपण लेस वापरून खूपच सुंदर असा गळा तयार केलेला आहे. तर बघू शकता इथे पायपिंग आपली झालेली आहे आणि गळा पण तयार झालेला आहे. आता हात जोडायचे, आपला ब्लाऊज तयार आहे. बघा खूप सुंदर असा तयार झालेला आहे. आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.